नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, अंगणवाडी सेविका ताई आणि अंगणवाडी मदतनीस ताई यांच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाचा GR म्हणजे शासन निर्णय हा त्यांच्या मानधनाबद्दलचा हा आला आहे. नेमकी GR शासन निर्णय हा काय आहे तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात, संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेला निधी वितरित करण्याबाबत म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की अंगणवाडी सेविका ताई किंवा अंगणवाडी मदतनीस ताई असेल यांच्या मानधन अदा करण्यासाठीचा जो काही अर्थसंकल्पित केलेला जो काही निधी आहे तो वितरित करण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय म्हणजे GR हा आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग यातर्फे हा GR शासन निर्णय हा आला आहे. तुम्ही या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक पाहू शकता की A 22 2024 / प्रत क्रमांक 60/का 6 असा आहे. तसेच हा GR अर्थसंकल्पित करण्यासाठी जो काही संदर्भ हा देण्यात आलेला आहे तो म्हणजे की यामध्ये सर्वात पहिला जो काही संदर्भ आहे किंवा मागील GR जो काही आहे तो म्हणजे की महिला व बालविकास विभाग शासन निर्णय क्रमांक A 22 2022 / प्रत क्रमांक 235/का 6 दिनांक 3/4/2023. त्यानंतर दुसरा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की वित्त विभागातर्फेचा आहे, म्हणजे वित्त विभाग शासन परिपत्रक क्रमांक अर्थसंकल्प 2024 / प्रत क्रमांक 34/ अर्थ दिनांक 1/4/2024 रोजीचा जो काही GR शासन परिपत्रक होते त्याला अनुसरून हा जो काही GR आहे तो निर्गमित करण्यात आलेला आहे. यानंतर तिसरा संदर्भ जो काही होता यासाठीचा तो म्हणजे की महिला व बालविकास विभाग शासन निर्णय क्रमांक A 22 2024 / प्रत क्रमांक 60/6 दिनांक 8/4/2024 हाही यासाठी संदर्भ हा देण्यात आलेला आहे. चला तर नेमकी शासन निर्णय GR हा काय आहे, नेमकी किती निधी हा वितरित केला जाणार आहे तो सर्व आपण जाणून घेऊयात. चला तर मित्रांनो, शासन निर्णय काय आहे तो आपण सर्व जाणून घेऊयात. शासन निर्णय आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबविण्यात येते. केंद्र शासनाकडून विहित कालावधीत निधी प्राप्त होत नसल्यामुळे अंगणवाडी सेविकांचे मानधन नियमित अदा करणे शक्य व्हावे याकरिता अपर मुख्य सचिव वित्त यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 2 जून 2017 रोजी आयोजित बैठकीत अंगणवाडी सेविकांच्या मानधनाची अर्थसंकल्पित केलेली रक्कम अपेक्षित केंद्रीय सहाय्य अप्राप्त असले तरी खर्च करण्यास विभागास अनुमती देण्याचा निर्णय हा घेण्यात आलेला आहे.
सदर शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन अदा करण्याकरिता खालील विवरण पत्रातील रकाना क्रमांक 1 मधील प्रधान लेखा शीर्ष उपशीर्ष उद्दिष्टामध्ये रकाना क्रमांक 2 मध्ये नमूद अर्थसंकल्पीय तरतुदीमधून रकाना क्रमांक 4 मध्ये दर्शविल्यानुसार एकूण रुपये 165 कोटी एवढा निधी वितरित करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यताही देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की जो काही आपला 2 नंबरचा जो काही मुद्दा आहे यामध्ये स्पष्ट हे नमूद केलेले आहे की जे काही आपल्या अंगणवाडी सेविकाताई असतील किंवा अंगणवाडी मदतनीस ताई असतील यांचे मानधन अदा करण्याकरिता जे काही खाली जो काही विवरणपत्र दिलेला आहे, रकाना हा दिला आहे, तोही आपण पाहणार आहोत. त्यामध्ये जी काही रक्कम जी काही एकूण दर्शवली आहे ती म्हणजे की 165 कोटी म्हणजेच की 16,500 लाख एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे वितरित करण्यास शासनाने मान्यताही देण्यात आलेली आहे. चला तर पाहूयात नेमकी खालील तक्ता जो काही आहे तो सर्व आपण जाणून घेऊयात, समजून घेऊयात. चला तर मित्रांनो, हा संपूर्ण तक्ता आपण समजून घेऊयात. यामध्ये सर्वप्रथम आपण केंद्र हिस्सा पाहणार आहोत. यासाठी जे काही लेखा शीर्ष आहे ते म्हणजे की 2236 पोषण आहार 02 पोषक अन्न व पेय यांचे वितरण 101 विशेष पोषण आहार कार्यक्रम 0801 एकात्मिक बालविकास सेवा योजना सर्वसाधारण खर्च यामधील केंद्र हिस्सा 60%. त्यासाठी लेखाशीर्ष आहे 2236 1909 02 मजुरी. यासाठी जो काही अर्थसंकल्पीय तरतूद जी काही आहे 2024 ते 25 या वर्षाकरिता ती म्हणजे की एकूण 303 कोटी एवढीही आहे आणि वितरित केले गेलेला जो काही निधी आहे यापूर्वी तो म्हणजे की 41 कोटी 10 लाख एवढा जो काही निधी आहे तो यापूर्वी वितरित हा केला गेलेला आहे. आणि या शासन निर्णयाद्वारे जो काही वितरित करावायचा जो काही निधी आहे तो म्हणजे की 41 कोटी 10 लाख एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित केला जाणार आहे, केंद्र हिस्सा म्हणून 60%. चला तर यानंतर आपण राज्य हिस्साही पाहूयात. 0802 एकात्मिक बाल विकास सेवा योजना राज्य हिस्सा 40%, 2236 1918 02 मजुरी. यासाठी जो काही अर्थसंकल्पित निधी जो काही आहे 2024 ते 25 या वर्षाकरिता एकूण तो म्हणजे की 202 कोटी एवढा जो काही आहे तो अर्थसंकल्पित केला गेलेला निधी आहे. आणि यापूर्वी जो काही वितरित केला गेलेला जो काही निधी आहे तो म्हणजे की 27 कोटी 40 लाख एवढा जो काही निधी आहे तो यापूर्वी वितरित हा केला गेलेला आहे. आणि या शासन निर्णयाद्वारे जो काही वितरित करावायचा निधी आहे तो म्हणजे की 27 कोटी 40 लाख एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित केला जाणार आहे. यानंतर जो काही अतिरिक्त हिस्सा जो काही असणार आहे राज्याचा 100% तोही आपण पाहूयात. 0805 अंगणवाडी सेवा अतिरिक्त राज्य हिस्सा 100%.
2236194502 मजुरी यासाठी एकूण जो काही अर्थसंकल्पित तरतूद जी काही आहे 2024 ते 25 या वर्षाकरिताची ती म्हणजे की 665 कोटी एवढा जो काही आहे तो अर्थसंकल्पित केलेला निधी आहे. आणि यापूर्वी जो काही वितरित केला गेलेला जो काही निधी आहे तो म्हणजे की 96 कोटी 50 लाख एवढा जो काही निधी आहे तो यापूर्वी वितरित हा केला गेला आहे. आणि या शासन निर्णयाद्वारे जो काही वितरित करावयाचा निधी आहे तो म्हणजे की 96 कोटी 50 लाख एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित केला जाणार आहे. आणि एकूण जो काही वितरण आहे म्हणजे की या शासन निर्णयाद्वारे जो काही एकूण रक्कम जी काही वितरित करावयाची आहे ती म्हणजे की 165 कोटी एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे वितरित हा केला जाणार आहे. चला तर मित्रांनो, यानंतरची अपडेट बातमी ही आपण सर्व जाणून घेऊयात. आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांनी वरीलप्रमाणे उपलब्ध करून देण्यात आलेला निधी विहित पद्धतीने खर्च करण्याची कारवाई करावी. सदर शासन निर्णय वित्त विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक 120/व्यय 6 दिनांक 3/5/2024 अन्वये दिलेल्या सहमतीस अनुसरून निर्गमित करण्यात येत आहे. सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याबद्दलचा जो काही संकेतांक आहे तो म्हणजे की 202405061610035230 असा आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला जर का हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा जर का डाउनलोड हा करायचा असेल तर तुम्ही आपली महाराष्ट्र शासनाची जी काही ऑफिशियल वेबसाईट आहे maharashtra.gov.in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही हा जो काही GR आहे तो हा विषयाचा संकेतांक टाकून डायरेक्टली हा डाउनलोड करू शकता. आणि करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही याबद्दलचा GR PDF ही डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.